नमस्कार, आज आपण तोंडाला चव आणणारा असा झणझणीत गवारीचा ठेचा बनवणार आहोत. यासाठी अर्धा किलो गावरान अशी गवार निवडून घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, वीस ते पंचवीस पाकळी लसूण घेतला आहे, वीस हिरवी मिरची घेतलेली आहे. सर्वात पहिले आपल्याला शेंगदाणे अगदी खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता हे भाजलेले शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेते. याच कढईमध्ये लसूण आणि हिरवी मिरची चांगली भाजून घ्यायची. तेल नाही टाकायचं आहे भाजताना, कारण आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे थोडंसं जाडसर असं, तर तेल नाही वापरायचा. मिरचीचा रंग असा बदलला की मग थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कोथिंबीरही चांगली आपले यात भाजून घ्यायचे. तर इथे कोथिंबीर आपली चांगली तुम्ही बघू शकता भाजून झाली आहे. यातच आपल्याला आता निवडून घेतलेली गवार दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून यात टाकून चांगली भाजून घ्यायचे. खमंग असा आपल्याला हा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे, चव छान लागली जाते. मग ते इथे गवार टाकली, मस्त अशी देशी गवार आहे, ताजी अगदी शेतातली. आता तीन ते चार मिनटं लागले जातात. गॅस मध्यम आचेवर ठेवून ही गवार चांगला असा रंग बदलेपर्यंत असा थोडासा काळपट कलर आला पाहिजे, म्हणजे या पद्धतीने की गवार आपली शिजल्यासारखी होते, भाजून निघते चांगली. आता ही गवार आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला थोडीशी वाटून घेता येईल. जर खलबत्ता असेल तर हे सर्व साहित्य एकत्र करून मस्त कुटून घ्यायचं आणि तव्यावर परतायचं, छान ठेचा लागला जातो. पण आता खलबत्ता नाही माझ्याकडे, मिक्सरला थोडंसं बा असं वाटून घेणार आहे. आधी शेंगदाण्याचा असं जाडसर कूट करून त्यामध्ये गवार टाकून असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. चमच्याने एकदा असं खालीवर फिरवून मग पुन्हा मिक्सरला एकदा दोनदा फिरवायचं आहे, म्हणजे बरोबर हा सगळा ठेचा असा व्यवस्थित वाटला जातो. आता हा तयार ठेचा तव्यावर परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी लोखंडाचा तवा घेतला आहे, कढईत घेतलं तरी चालते. एक चमचा जिरे टाकूया. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. जिरे चांगले असे तेलामध्ये तडतडले की हा वाटून घेतलेला ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जाडसर असं वाटायचं आहे, चवीला चांगला लागला जातो.
याबरोबर खाण्यासाठी गरम गरम बाजरीची भाकरी, चपाती किंवा ज्वारीची भाकरी खूप मस्त लागली जाते. लोणचं, कांदा, एक नंबर टेस्टी असा हा ठेचा लागला जातो. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी सोपी आहे, झटपट होणारी आहे. एक चमचा मीठ घेतलं आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ वापरायचे. आता तीन मिनटं, तीन ते चार मिनटं असं चांगला परतून घ्यायचा आहे खमंग असा हा ठेचा. तर तुम्ही बघू शकता चांगला कलर बदलेपर्यंत मी हा ठेचा परतून घेतला आहे. छान असा झालेला आहे खमंग अगदी. व्हिडिओ बघत असाल तर लाईक करायला विसरू नका. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. गरमागरम हा झणझणीत ठेचा खाण्यासाठी तयार आहे. याबरोबर बाजरीची भाकरी आणि आता कांदा छान लागला जातोय, मस्त टेस्टी असा. तर धन्यवाद माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.